श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. शनिदेवांची पूजा करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे आज आपण पाहणार आहोत. Shanidev नाराज झाले तर मनुष्याचे जीवन नकारापेक्षा काही कमी नसते. कुंडलीत अडीच किंवा साडेसात वर्षासाठी शनीचा प्रकोप होतो. भगवान शनिदेवाला खूपच रागीट असे देव मानले जाते. तुम्ही त्यांची पूजा करताना काही चूक करत असाल तर Shanidev माफ करत नाही. पहाटे सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर शनिदेवाचे पूजन केले पाहिजे. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शनिदेवाबाबत म्हटले जाते की त्यांची दृष्टी सरळ कोणावर पडली तर तो भस्म होतो. त्यामुळे त्यांची पूजा करताना काही गो गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. शनिदेवाची नाराजी आणि प्रसन्नता दोन्ही खतरनाक मानली जाते. कारण Shanidev नाराज किंवा प्रसन्न झाले तर ते सरळ त्यांची दृष्टी भक्तांवर पडते आणि भक्तांचा नाश होतो असं देखील म्हटलं जातं. भगवान शनी खूप रागीट देवता मानले जाते. जर नकळतही त्यांच्या पूजनात काही चूक झाली तर भगवान Shanidev त्याला माफ करत नाहीत. त्यामुळे भगवान शनिदेवाची पूजा करताना काही गोष्टी लक्षपूर्वक करणे गरजेचे आहे. जाणून घेऊया कशी केली पाहिजे भगवान शनिदेवांची पूजा. शनिदेवांची पूजा करण्यापूर्वी या गोष्टींकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. सर्वात पहिली, सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर ही शनिदेवाची पूजा करायला हवी. शनिदेवाची मूर्ती या प्रतिमा घरात नाही ठेवली पाहिजे. त्यांची पूजा ही मंदिरात किंवा आपल्या मनातल्या मनात केली पाहिजे. शनिदेवाला जल किंवा तेल अर्पण करण्यासाठी कोणत्याही धातूचा वापर करू नका. त्यांच्यावर तेल अर्पण करण्यासाठी लोखंडाच्या पात्राचा वापर करावा. तांब्याच्या पात्राचा उपयोग चुकूनही करू नये. शनिदेवावर तेल अर्पण करताना त्यांच्यावरही पडेल याची काळजी घ्या, इतरत्र पडणार नाही याची खबरदारी बाळगा. शनिदेवावर लाल रंगाची वस्तू अर्पण करू नका. यात लाल रंगाची फुलं किंवा लाल रंगाचा कपडा चुकूनही अर्पण करू नका. काळा रंगासंदर्भातील गोष्टी शनिदेवांना अर्प अर्पण नक्की करा.
शनिदेवावर तेल अर्पण करत असाल तर त्यात थोडे काळे तीळ टाका, नुसतेच तेल अर्पण करू नका. शनिदेवाची पूजन करताना सरळ समोर उभे राहू नका, त्यांच्या बाजूने त्यांचे दर्शन घ्या किंवा पूजा करा. शनिदेवाची पूजा अशा ठिकाणी जाऊन करा ज्या ठिकाणी ते शिळेच्या स्वरूपात विराजमान असतील. शनिवारी पिंपळाच्या झाडावर जल आणि दिवा लावावा. हे फक्त शनिवारीच करा. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.